कोणाचा फोन आला? हॅलो हॅलो, हां ब कोण बोलतंय?
हॅलो. अहो, आम्हाला पाच पाच डझन अं, टोप्या पाहिजे त्या उन्हाळ्यात वापरायच्या.
टोप्या पाहिजे त्या?
हम्म.
बरं शेटजी, दुकान कुठं चालू केलं तुम्ही?
आम्ही दुकान चालू केलंय कचऱ्या धोंड्याला.
बर बर, कसल्या कसल्या टोप्या पाहिजे तो?
पांढऱ्या कलरच्या पाच डझन काय रेट आहे?
पाच डझन टोप्या मिळते त्या बघा पाच हजार रुपयाला.
पाच डझन पाच हजार रुपये.
हां.
काळ्या?
काळ्या टोप्या पण पाच हजार मिळते त्या.
आणि पांढऱ्या?
पांढऱ्या पण पाच हजाराला मिळणार.
बर बर, आम्हाला पाठवून द्याल का?
देऊया की पाठवून.
आमचे नवीन दुकान आम्ही चालू केलंय.
हो होय होय, देऊया की पाठवून.
आमच्या दुकानात पाठवा की तेवढ्या पाच पाच पंधरा डझन पाठवा.
अं, पाच डझनला पाच हजार बसतील बघा पांढऱ्या टोप्या.
हां.
काळ्या टोप्या बसतील पाच हजार.
हां.
आणि हिरव्या टोप्या पण बसतील पाच हजारालाच.
बरं, आमच्या दुकानात पाठवा की मग.
मग पत्ता सांगा की.
मुक्काम पोस्ट कचरा धोंडा, तालुका जुनामळा आणि जिल्हा मंगेवाडी.
हां. बर. हां. बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. ऑर्डर द्या तुमची.
ऑर्डर नका दिली आता.
काय ब तुम्हाला पाच डझन टोप्या पाहिजे त्या?
पाच डझन काळ्या, पाच डझन पांढऱ्या, पाच डझन हिरव्या.
बर, पाच डझन पांढऱ्या टोप्या पाच हजार रुपये. पाच डझन पांढऱ्या टोप्या पाच हजार रुपये.
बर मोर.
पाच डझन काळ्या टोप्या पाच हजार रुपये आणि हिरवी टोपी पण पाच हजारालाच बसेल.
अहो, सगळ्या पाच पाच हजार म्हणता, मग एकदा तुम्हाला सांग सांगा येत नाही का पाच हजार रुपयाचा रेट आहे?
अहो अहो शेटजी, जरा तुम्ही ऐकून घ्या, चिडू नका. ऑर्डर असत्या, ऑर्डर चेंज झाली म्हणजे पुन्हा ट्रॅव्हलिंगचा खर्च कोणी द्यायचा?
चेंज कशी होती? एखादा सांगायचं पाच हजार पाच डझन टोप्याचा एवढा रेट होतोय, ते त्या पाच हजार टोप्याचा एवढा रेट होतोय.
तुम्हाला आमच्याकडून टोप्या घ्यायच्या घ्या, नसेल तर आम्हाला गिरायक लय आहे. उगं आडवं तंडत बसू नका तुम्ही आमच्यासोबत.
अहो, आम्ही आता नवीन दुकान चालू करायला लागलोय.
हा, मग आम्ही सांगतो तसं करा. तुम्ही नवीन दुकान चालू करा, तुम्हाला अनुभव नाही, ऐकून घ्या.
बर.
ऑर्डर चेंज झाली म्हणजे पुन्हा तुम्ही फोनवर आम्हाला शिवाय देणार, आमच्या आई बहीण काढणार तुम्ही.
अहो, तसं काय नाही, तुम्हाला काय सांगतोय, आम्हाला पाच पाच डझन पाहिजे द्या.
बरं ठीक आहे.
हां.
हां, आता बघा मी सांगतो तसं आई शांतपणे ऐकून घ्या.
हा, ऐकतो की.
हां, तुम्हाला पांढऱ्या टोप्या किती पाहिजे द्या?
पाच डझन.
पाच डझनला पाच हजार रुपये बसतील.
हां.
हिरव्या टोप्या किती डझन पाहिजे द्या?
पाच डझन.
ते पण पाच हजारच बसतील.
हां.
आणि काळ्या टोप्या किती पाहिजे द्या?
पाच डझन.
बरं, ते पण तुम्हाला पाच हजार रुपयालाच बसतील. हां ठीक आहे. आता पुढचं बोला, पुढं अजून काय पाहिजे तुम्हाला, दुसरं काय नवीन?
नवीन काय दुसरं काय आहे तुमच्या दुकानात नवीन नवीन?
नुस तुम्ही नुसतं टोप्याच ठेवणार आहे का? पटकं वगैरे काय लागतंय का नाही तुम्हाला?
अहो, पटकं बी ठेवणार आहे ना.
पटकं, लंगोट, काय दुसरं काय आहे का नाही?
अहो, लंगोट हे लंगोट ठेवते त्या दुकानात लगेच. पहिल्यांदा आता चालू पट पटकं पाहिजे ते, साड्या पाहिजे त्या.
ठेवते की साड्या असल्याशिवाय तर गिराईक येतं का सांगा बरोबर?
हा.
बायका दुकानात आल्याशिवाय गिराईक येतं का तेवढं मला सांगा.
मग होय, साड्या पाहिजे त्या.
हॅलो, आता असं करा, उन्हाळा चालू झाला आहे, गमजा पण घ्या.
हा, अं, पांढऱ्या कलरचा आहेत का?
आहेत की.
मग ते एक पाच डझन करा.
बर ठीक आहे. बर,
ते कशा रेट आहे त्याचा?
अं, गमजा लय महाग आहे तो, एक लाख रुपयाला एक आहे.
एक लाख रुपयाला एक?
हां,
एक लाख रुपये दुकानाची किंमत सांगताय का तुमच्या टोपीची किंमत सांगताय, गमजेची किंमत सांगताय तुम्ही?
तुम्हाला पटत नाही बघा, ते गमजी लय छान आहे तो.
अहो गमजी लय छान म्हणजे असं काय छान छान म्हणजे काय नेमकं काय आहे त्यात?
तुम्हाला तुमच्या दुकानात गिरायक हलायच नाही माल संपस तर.
का म्हणजे त्यात सोनं बिन असं भरलं काय, वर पिवळं पिवळं दिसतंय काय?
तुम्हाला आल्यानंतर इकायला लागल्यावर कळेल तुम्हाला, तवर नाही कळणार.
हे काय लागल्यावर म्हणजे काय गिराईक काय ते पिवळं बघूनच फक्त येणार आणि बघून जाणार? रेट सांगितलं
बरं ठीक आहे, तुम्ही भामटं दिसताय, भुरटं दिसताय, पुढचं बोलायचं राहू द्या. हां, टोप्या किती पाहिजे, कुठल्या पत्त्यावर पोच करायचं तेवढं सांगा.
सांगितलं की तुम्हाला पत्ता काय मूर्ख आहे का तुम्ही? एकदा सांगितलं कळत नाही का तुम्हाला?
कुठं पत्ता सांगितलाय तुम्ही?
मुक्काम पोस्ट कसरी दोंडा,
बर
तालुका जुनामळा आणि जिल्हा मंगेवाडी.
बर बर ठीक आहे. हां हां ठीक आहे. मग काळ्या टोप्या कुठं पाठवू?
अहो मूर्ख आहे का? मूर्खाहून कसं बोलता? कुठं पाठवू पत्ता बी विचारून घेताय, कुठं पाठवू म्हणजे ही काय पुन्हा तीन तीनदा तीच विचारताय आम्हाला हो.
अहो तुम्ही चिरडीला येऊ नका हो, इथं पुन्हा ऑर्डर चेंज झाली, पुन्हा लय गाणं होतोय.
शिर्डीला आम्ही कसं येतो? अहो शिर्डीला यायचा संबंधच काय? तुम्हाला एकदा पत्ता सांगितलाय की.
अहो मंगेवाडी शेजारी हातीद आहे, उदनवाडी आहे, पाचेगाव आहे, जुनामळा आहे, काळामळा आहे. मग काय करायचं सांगा बरं बघू, तिकडं गेले म्हणजे.
अहो अहो मुक्काम पोस्ट कसरी दोंडा लिहून घेतलं नाही का तुम्ही?
अहो कचऱ्या धोंड्या शेजारचीच गावं सांगतो तुम्हाला, मानेगाव राजुरी, पण ते कचऱ्या धोंड्या चिटकूनच आहे ती.
अहो ती बाजूला झाली, मध्ये सेंटर सांगतोय तुम्ही.
नाही बरोबर आहे, तुम्ही सगळं म्हणताय खरं आहे.
मग
पत्ता एकदा लिहून घ्या, मला सांगा. हा, काळ्या टोप्या कुठं पाठवू?
काय टोप्या पाठवा की जे आम्ही गिराईक बघितले त्यांना घालायला. तुम्ही तुम्ही घालायला शिकताय, आम्ही घालतोय का तुम्ही घालताय?
तुम्ही तुमचा उद्योग टोप्या घालायचा दिसतोय बरं का.
मग
तुम्ही तुम्ही असं करा, तुम्ही पहिला आधी ऑनलाईन पैसे पाठवा ना, त्याशिवाय तुम्हाला ऑर्डर मिळणार नाही.
ऑनलाईन
आधी ऑनलाईन पैसे पोच करा आणि मग पाठवतो. तुम्ही टोप्या घालणार माणसं दिसताय असं मला तर वाटतंय.
तुमचा तुमचा पत्ता सांगा.
माझा पत्ता काय सांगायचा, तुम्हीच फोन लावलाय मला.
अहो तुमचा पत्ता, मग पैसे कुठं पाठवायचे?
बर पुढं बोला, पुढं बोला. हा, काळ्या टोप्या कचऱ्या पाठवल्या, हा पांढऱ्या कुठं पाठवू?
पांढऱ्या टोप्या तर ह्याच्यावर पाठवायची डोंगरावर.
अहो कचरा म्हणजे डोंगर आहे का?
अहो तसं हाय डोंगर, हा तसं एक दुकान चालू केलंय आम्ही नवीन.
आता आता मला सोलापुरातनं काय दिसणार आहे सांगा भाऊ, तुमचं पाचेगाव कुठं आहे, कचरा धोंडा कुठं आहे, काय कुठं आहे?
मग तुम्ही एवढ्या उशीर विचारताय कशाला आम्हाला हे कुठं आहे ते कुठं आहे?
अहो पत्ता पत्त्यानुसार ऑर्डरनुसार पत्ता पाठ पत्ता जे असेल त्याच्यावरच पाठवायला लागेल ना.
मग पत्ता ती दिलाय की तुम्हाला. तुम्ही मूर्ख आहे का काय ते? काय एडपट आहे तुम्ही?
अहो तुम्ही येडे येऊन तसं बोलू नका तुम्ही.
मग का तुम्ही नवीन दिसतंय वाटतं?
नाही नाही, नवीनचा विषय नाही तुमचा.
आम्ही जुना दुकानदार म्हणून तुमच्याकडे आम्ही ऑर्डर द्यायला लागलोय.
अहो तुमचा रॉंग नंबर लागलाय.
रॉंग नंबर कसा लागतो? मूर्ख आहे का?
तर आता
एवढ्या उशीर बोलायचं नाही तुम्हाला?
आता कसं तुम्हाला सांगायचं रॉंग नंबर कसा? आता तुमचा फोन आला मला, मी डायरेक्ट रॉंग नंबर म्हणून का?
मग तुम्ही
माझा नंबर आहे, मला रोज न फोन येतात, ते कोणाचा आला मी बघितलं पाहिजे का नाही?
मग तुम्ही टोप्याचा कलर कुठलाही पाहिजे ती पाहिजे कसं आम्हाला विचारून घेतलं?
ज- जरा तुम्ही भामटे दिसला म्हणून जरा मजा करावं म्हटलं.
बामट म्हणजे कशावर ओळखलं आम्ही बामट आहे तुम्हाला?
तुम्ही आता टोप्या पाच पाच डझन कुठे नेत असते तुम्ही?
अहो नवीन आता दुकान चालू केलंय.
अहो नवीन दुकान केलं तर कमी कमी दहा वीस डझन तर न्यायला लागतील ना.
दहा वीस डझन आमच्या दुकानात माल बसाय ना का?
अहो एका लग्नात गिरायक आलं तर पाच डझन संपून जाते ते.
लग्नात का ती उन्हाळ्यातल्या वापरते ती टोप्या घालतीत काय?
अं, वापरू द्या वापरू द्या, लग्नात उन्हाळ्यात लग्न करत नाही ते का?
उन्हाळ्यात लग्न केलं म्हणून ती वाटाय या टोप्या आयरावर तसल्या टोप्या देते ती काय?
मग तुम्ही आधी सांगायचं ना मला आयरवरच्या टोप्या पाहिजे म्हणून.
आयरावरच्या नाही त्या, उन्हाळ्यात आम्हाला वापरायची, आता उन्हाळा लागलाय.
बर बर चालतंय, ठीक आहे, ठेवा. कोण टोपीवाल्याला फोन लावा, घ्या जाऊ टोप्या.
काय ठेवायचे आहे आधी सांगायचं नाही का तुम्हाला?
अं, सांगितले ठेवा आता.
कशाला ठेवायचं आहे? बामटाय तुम्ही राव थेटनं.
तुम्ही बामटाय का आम्ही बामटाय?
तुम्ही बामटाय.
आता ते तर टोप्या घालून मारीन बरं का, तुम्हाला सांगतो.
आमच्याकडे अशा त्यासाठी तर आम्ही टोप्या घेतले त्या.
बर बर.
एवढ्या डझन कशाला घालतोय? आमचा उद्योगच आहे टोप्या घालायचा.
हा मग कळलं की आम्हाला आधी, म्हणून आम्ही तुमची मजा केल्या. टोप ग बसा टोपीवाले, ठेवा.
कशाची ह्यात मजा असते काय? आमचं पाच.